आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील विक्रमनगर परिसरातील वंदे मातरम ग्राउंडसमोर असणाऱ्या भरवस्तीमध्ये यश पेंट्स प्राण्यांचा दवाखाना आहे. या ठिकाणी प्राण्यांच्यावर उपचार केलेली औषधे वगैरे टाकली जातात. त्यामुळे लोकांना याचा मानसिक व लहान मुलांना याचा त्रास होऊ लागलाय. दवाखाना बंद व्हावा यासाठी आज भागातील नागरिकांनी उपायुक्तांना निवेदन दिले. जर दवाखाना बंद नाही झाला तर आम्ही आत्मदहन करू असा इशाराही यावेळी देण्यात आला. इचलकरंजी शहरातील विक्रमनगर परिसरात वंदे मातरम ग्राउंडसमोर असणाऱ्या भरवस्तीमध्ये प्राण्यांचा दवाखाना आहे. या ठिकाणी कुत्र्यांवर उपचार केले जातात. त्यामुळे या भागातील नागरिकांना याचा मोठा त्रास होत आहे. येथील मुलेही आजारी पडत आहेत. या ठिकाणी शहरातील पाळीव कुत्रे या ठिकाणी तपासले जातात, त्यांच्यावर उपचार केले जातात. त्यामुळे भागामध्ये दुर्गंधी पसरत आहे. कुत्र्यांच्या आवाज व भुंकण्याने येथील भागातील नागरिक मेटाकुटीला आले आहेत. पशुवैद्यकीय दवाखाना बंद व्हावा यासाठी वारंवार महापालिकेला निवेदन दिले होते, पण याकडे महापालिकेने दुर्लक्ष केले आहे. दोन दिवसांपूर्वी महापालिकेचे अधिकारी या ठिकाणी तपासण्यासाठी आले असता येथे तुंबळ हाणामारी झाली. काही जण यामध्ये गंभीर जखमी झाले आहेत. तर यश पेंट्स या दवाखान्यातील डॉक्टर या भागातील नागरिकांना दमदाटीही करत असतात. या दवाखान्याची कोणतीही परवानगी दिलेली नाही, आजवर घेतली नाही याची तक्रार महापालिकेचे उपायुक्त पाटील मॅडम यांना सांगितली. यावेळी आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना विचारले असता कोणतीही परवानगी आहे, पण या दवाखान्याकडे कोणतीही परवानगी नाही असे उत्तर या अधिकाऱ्यांनी दिले. त्यामुळे एकच खळबळ माजले. या दवाखान्याची कागदपत्रे तपासून बंद करण्याचे आदेश उपायुक्तांना दिले आहे. जर महापालिकेने कोणतीही कारवाई आठ दिवसात केली नाही तर शोभा संजय लोटके, किरण लोटके पती पत्नीसह आत्मदहन करण्याचा इशारा देत आहोत. आठ दिवसात जर दवाखाना बंद नाही झाला तर यावेळी निवेदन देताना सचिन बेलेकर, सतीश कवडे, किरण लोटके उपस्थित होते.